नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बुधवार रोजी मानवतावादी सामाजिक संघटना अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील MANJARKHED DANAPUR या ठिकाणी मातृपितृ पूजन सोहळा व सत्कार सोहळा MANJARKHED DANAPUR येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुरलीधरजी मुंदडा, प्रमुख पाहुणे माननीय सौ पौर्णिमाताई सवई, ग्रामगीताचार्य आजीवन प्रचारक गुरुदेव सेवा मंडळ, माननीय आशुतोष गुल्हाने, संचालक कृषी उत्पन्न समिती चांदूर रेल्वे, श्री किरणजी राऊत, तालुका सेवाधिकारी गुरुदेव सेवा मंडळ, श्री विजय गायकवाड पोलीस पाटील, सत्कार मूर्ती माननीय श्री महेंद्रजी चांडक, प्रशांतभाऊ देशमुख अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना, भूषणभाऊ काळे समाजसेवक यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सर्व मुलामुलींनी आपल्या आईवडिलांचे पूजन केले. सर्वप्रथम पाय धुणे, आईवडिलांचे पूजन करणे व नंतर आरती घेऊन मातृपितृपूजन सोहळा त्यांच्यावर फुलाचा वर्षाव करून साजरा करण्यात आला. उपस्थित पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करून सर्वांचे मन जिंकली. लहान लहान मुलींनी कार्यक्रमाचे संचालन केले व उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. यावेळी श्री मनोहर भटे अध्यक्ष मानवतावादी सामाजिक संघटना, उपाध्यक्ष उमेशभाऊ गुडदे, सचिव गौरव गिरी, कोषाध्यक्ष नंदुभाऊ कुकडे, श्री गजानन कांबळे, श्री शेषराव राऊत, श्री गजाननजी झाटे, राजू सुक्रे व सर्व कार्यकर्ते, समस्त गावकरी यांनी उपस्थित राहून सहकार्य केले. Bureau report M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, MANJARKHED DANAPUR, Amravati.
जो तुम्ही कार्यक्रम राबविला, या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
मानवतावादी सामाजिक संघटना MANJARKHED DANAPUR, त्याचे अध्यक्ष मनोहरराव भटे. आम्ही हे तीन चार वर्षापासून आमची जे टीम आहे संघटनेची, यांचं ध्येय एकच आहे का लहान लहान तरुण मुलं आपले आईवडील हेच आपले देव आणि दैवत आहे. यांची सेवा करण्याची जबाबदारी सगळी आपल्यावर आहे. त्यांच्या सेवेचं हे थोडंसं फळ म्हणून हे MANJARKHED नगरीमध्ये आम्ही हे आज आमचं तिसरं वर्ष आहे, आमच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही सादर करत आहे. कारण आमची एक कल्पना आहे, काळ बदलत चाललेला आहे, लोकांकडे पैसा आलेला आहे, सगळं आलं, पण लोकांकडे वेळ नाही, वेळ नाही. लोकांची संस्कृती बदलत चाललेली आहे, लोक आईवडिलाला भुलत चाललेले आहे. त्यांचा थोडासा प्रयत्न आम्ही आमच्या गावातून MANJARKHED नगरीमधून आमच्या गावातील नागरिक, आम्ही मंडळी, मानवतावादी संघटनेचे सगळे पदा पदाधिकारी हे आमचं प्रयत्न दरवर्षी चालू असते. तसंच आम्ही दिवाळीला सुद्धा गावातील अनाथ, अपंग, विधवा बायांना सुद्धा साड्या वाटतो. कारण आमची एक कल्पना आहे,
ही संकल्पना कशी काय तुमच्या लक्षात आहे, म्हणजे घ्यायचा कार्यक्रम म्हणून?
ही कल्पना म्हणजे आम्ही गुरुदेव सेवा मंडळ तुकडोजी मा तुकडोजी महाराज, राष्ट्रीय राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या विचारातून त्यांनी सांगितलं आहे, सेवा ही माणसाचीच करा, ज गरिबांची करा, दोन दबड्यांची सेवा करा. ही सेवा आमच्या मनामध्ये, आमच्या कमिटीच्या मनामध्ये आली आणि आमची कमिटीने त्याच्यावर विचार करतो आणि त्यांच्या समोरले कार्यक्रमाचं नियोजन आमचे उमेशभाऊ गुडदे, गौरवभाऊ गिरी, नंदभाऊ कुकडे, राजूभाऊ सुकरे, गजाननजी झाटे, शसरावजी राऊत आणि राजूभाऊ सुकरे असे सात जणांची आता आमची कमिटी झाली. आमचासुद्धा प्रयत्न आहे की आमच्या कमिटीमध्ये बऱ्याच लोकांनी यावं आणि हे कार्य प्रत्येक गावात व्हावं, कारण ही आज काळाची गरज आहे. आज पैसा काळाची गरज नाही, संस्कृती काळाची गरज आहे. त्याचे प्रयत्न आम्ही आमच्या MANJARKHED नगरीमध्ये लगातार तीन वर्षापासून चालू केलेला आहे.
सर्वांना जयगुरु. आम्ही तीन वर्षापासून MANJARKHED DANAPUR येथे आम्ही जेव्हा एक वेळा यूट्यूबवर पाहिलं आणि अनेक वृद्धाश्रमात गेलो तेव्हा पाहिलं का वृद्धाश्रमात आईवडिलाचे खूप हाल होत आहे. मोठे मोठे पैसेवाले पोरं आपल्या आईवडिलाले वृद्धाश्रमात टाकते, भेटीला जात नाही. आणि त्याच्यावरून मग आमच्या ते मनात आलं की बुवा आपण आपण तर चांगले आहोत, ईश्वरानं आपल्याला चांगलं केलं, परंतु आपण स्वतः चांगलं असल्यावर भागत नाही, तर आपण दुसऱ्याला चांगलं करून सोडलं पाहिजे किंवा दुसऱ्याला चांगलं केलं पाहिजे, हा आमच्या मनात प्रयत्न आला. आणि ही टीम आमची सर्व गुरुदेव सेवा मंडळ मानवतावादी पंथ आम्ही सर्वजण आम्ही आम्ही कोणत्याही कार्यक्रमातच आहोत, म्हणजे चांगल्या कार्यक्रमात. त्याच्यामुळे आमची टीम हे मग आता नाव द्यायला लागते, कारण की गुरु तेव्हा सांगितलं गुरुदेव सेवा मंडळ जमते, काही लोकांना झोमते, मग तर मग झोमू नको देऊ बाय, पांढरी टोपी घे, हिरवी टोपी घे, जेवढं पाहिजे ते घे. अशा प्रकारची ती भूमिका मांडून समाजापर्यंत आपलं जे सतत सतत कार्य आहे, जे चांगलं कार्य आहे, ज्याच्यापासून भविष्यात आपल्या आईवडिलाला वृद्धाश्रमात जायचं काम नाही पडलं पाहिजे आणि गाव हे व्यसनापासून कसं मुक्त होईल, म्हणजे व्यसनामुळे अनेक प्रपंच वाया जात चालले आहे, त्यामुळे हे व्यसनापासूनही लोक थांबले पाहिजे, हा उद्देश ठेवून आम्ही जवळपास मी तरी विश्वासाने सांगतो की पंच्याऐंशी टक्के गाव हे एकदम चांगलं आहे. आता दोन चार पाच सात टक्के तर आता ते असते, ते पाहिजेच, ते ते नसेल तर मग आपली किंमत नाही, म्हणून ते पाहिजेच. म्हणून अशा प्रकारे आम्ही पंच्याऐंशी टक्के गाव चांगलं करण्याचा प्रयत्न केला. रोड, रस्ते, अनेक योजना आणण्याचा सुद्धा आमचं आम्ही म्हणजे ह्याच कामापुरतं मर्यादित नसून अनेक ह्या गावासाठी सुखसुविधा जे पाहिजे, रोड पाहिजे, हे पाहिजे, अनेक गोष्टीसाठी आम्ही सारखी आमची टीम सारखी. आता माझी टीम पाहिली नाही तुम्ही, तुम्हाला सांगतो, हे आमचे मन मनोहरराव भूमीन, हे भूमीन भूमीन म्हणजे हे सांगायचं तात्पर्य एक भूमींची टीम आणि एवढं मोठं पैशापेक्षा जास्त काम हे करते, पैशाला कुठं मागं पाहत नाही आणि सबंध ईश्वराने याला बरोबर दिलं. जेव्हा चांगलं काम करते ना ते ईश्वर आतमधून म्हणजे आतमधून बरोबर आपल्या शरीराला ताकद देते आणि त्यामुळे आमचे पोश पोरं सबंध पैसेवालेच आहे. म्हणून आता ते पैसे असल्यामुळे फिकरच नाही. मग काही लोकांना आमचे पोरं जे आमचे पोरं काही बाहेर गावले गेले, मग ते काही चांगलं आहे तर मग त्याला पाठवते का हा कार्यक्रम आहे, ते बिचारे पाचशे सातशे मग हे आभार व्यक्त करते. म्हणजे अशा प्रकारचं हे मोठं जाळं कसं होईल हा दृष्टिकोन आणि अनेक गावचे लोकसुद्धा या कार्यक्रमात आले पाहिजे हा आमचा भूमिका असते, कारण की त्यामुळे एका गावची हे अनेक गावापर्यंत पोचणं ही काळाची गरज आहे. म्हणून अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम हा आमचे पोरं
तुम्ही किती वर्ष किती वर्षापासून हा कार्यक्रम राबवित?
हा कार्यक्रम तीन वर्षापासून राबवतो. परंतु ह्या गावात आम्ही प्रार्थना हे जे आता दिसते मंदिर, तर मंदिरामध्ये आम्ही मंदिर बांधलं त्या वक्ती लोकांची वर्गणी याले जाय, त्या गावात जाय, ह्या गावात जाय, आणि त्याच्यानंतर सामान सुमान आणलं तेही सर्व म्हणजे याच्या त्याच्या पाया पडूनच आणलं आहे. आणि आमच्याजवळ स्टेजपासून तर लाऊडस्पीकरपासून पेटी तबल्यापासून सर्व आमच्या मंडळाजवळ आहे. म्हणजे आम्हाला आता कोणाला काही भीक मागायची गरज नाही राहिली. आणि पण भीक मागायच लागते, पैशाशिवाय गरज नाही, मग जमत नाही. म्हणून आमचे हात असते खाली, देणाऱ्याला देत जा, आम्ही घेतो, कारण की पैसे नसेल तर कार्यक्रम होत नाही, म्हणून आम्ही पैशाची भीक मागतो. हे सार्वजनिक जीवनात सर्वजण सुखी झाले पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून ते आम्ही पैसे मागतो. ते पैशातला एकही पैसा आमचे पोरं एक नया पैसा दाबत नाही, एकही रुपया कोणी दाबणार नाही. आणि आमच्या पुढं काही राजकीय जे जीवनातले आहे नाही, ते म्हणजे जाऊ दे, तुम्ही तुम्ही तसंच राहिले आणि मी तसंच राहतो, उभं राहा म्हटलं तर एकही राहत नाही.
आणि सर्व याने सांगितलं, आता काही सांगायचं गोष्ट नाही, कारण पेपर इतिहासाचा आणि गायटा भाडाच्या भूगोलाच्या पास होणार नाही, म्हणून याने सर्व सांगितलं पास व्हायचं. तर त्याच्या यानं हे कल्पना जेव्हा सुचली तर क एकच काम नाही केलं आम्ही का हे फक्त तुम्हाला इथं आणल्यामुळे दिसते का मानवतावादी सामाजिक संघटना किंवा गुरुदेव शामराव हे एकच आहे, हे अलग नाही, आत्मा आणि शरीर ज्याचं अशासारखा आमचा खेळ आहे. आम्ही गुरुदेव शामरावची टोपी मला लावलीच आहे, हे प्रार्थना गुरुदेवाचे हे स्वर्गमय संसार हो. आता हे सर्व आम्हाला येते, पण आम्ही म्हटलं काही उपक्रम करावा तर खरोखर तो बेंडोजी महाराजाच्या ज्या समाधी काय जवळ बसलो मी आणि ह्या गौरव, तर त्यावेळेस एक कल्पना सुचली आणि कल्पनाचं लगेच आम्ही मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये लगेच जणांचा प्रस्ताव आला का चांगला कार्यक्रम आहे. याच्या अगोदर आम्ही अनाथ आणि अपंग याच्यापेक्षा जास्ती झाले, पाच वर्ष झाले अनाथ आणि अपंगाचा कार्यक्रम. आम्ही काय करतो, अनाथ अपंगाले मुलांना कपडे मिठाई वगैरे वाटतो. मग त्याच्यानंतर अजून दृष्टी आली का विधवायला काहीतरी द्यावं बा, कोणती विधवे ज्या वेळेस नवरा असते का नाही तर बराबर असते बाईचं, नवरा नेल्यानंतर तिरस्कार होते, नवऱ्या बिना नवऱ्याच्या बायकोले तर दुसऱ्याच्या गाडीवर बसली तरी लोक बोट दाखवते, ते किती काही प्रामाणिक असू द्या, कोणती सीतेला नाही सोडलो लोकांना तर तुम्हाला मला सोडून काय. म्हणून या परिक्रमानं आम्ही उपक्रम थोडा बोला पहिले. त्याच्यानंतर मागच्या वर्षी असं वाटलं का मनोहर म्हणे का नाही बाबा आपण आता बैलजोड्या कमी होऊन राहिल्या, शेतीले साधन आहे, शेण आहे, गोमित्र पाहिजे शेतीले, शेती रासायनिक होऊन राहिली, नागरानं फुटून नाही राहिली, आता काहीतरी बा याच्यासाठी जोडीवाले उत्साहित करावं शेतकऱ्याले, जोडी मालकाले. तर मग आम्ही काय केलं, शेला आणि एक नारळ, शेला असा द्यायचा का त्यानं घातला पाहिजे, असा नाही द्यायचा वीस रुपयाचा दहा रुपयाचा भेटते, चांगल्या पद्धतीनं त्याचा सन्मान आम्ही त्या ठिकाणी केला. अशा पर पद्धतीनं सर्व बाबासाहेबांची जयंती केली, तुकडोजी महाराजांची जयंती केली, स्वामी विवेकानंदाची केले. त्यानंतर हे पोरं पोरं एका दमानं इथं उभे राहिले नसल, र राहत नसते, कोण की कोणाला एक म्हणता येत नाही, सर्वाले एक शिकवावा लागला तेव्हा एक आला. की पहिले म्हणाला लागते की गोल काढ, मग त्याला दांडी मार, बैलाची शिंग काढ, मग ते चार होते. अशा पद्धतीने शिकत शिकत आम्ही आम्ही याच्याजवळून शिकलो, हे कोणाजवळून तरी शिकले असं, याच्याजवळून आम्ही शिकलो. आम्ही काहीतरी देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं. घेणाऱ्याने द्यायचे म्हणजे घुटकापासून हात तोडून नाही घ्यायचे, येईनं दिलं म्हणून याच्यापासून शिकलो आम्ही, मग आम्ही द्यायचं. समाजाला देणं आहे, मरणारा मी मरणारा सर्वजण मरणार.
तुमचा कार्यक्रम हा नेहमीच सुरू, अविरत सुरू राहील.
हो, अविरत चालू राहते. याच्यामध्ये एकच कार्यक्रम नाही, असे तीन कार्यक्रम आहे चांगल्या पद्धतीचे. बाकीचे लहान लहान छोटे छोटे कार्यक्रम आम्ही घेतच असतो. तर अशी टीम आहे आणि टीमाचं सर्वांचं ध्येय एक आहे आणि विचार एक आहे, म्हणून आमच्यातनी भांडणं नाही, नाही तर भांडणे लवकर होत असते. कोणती बचत गटातच तर भांडणं होऊन राहिले बाया बायाचे. तर हे काय आहे, हे काय घरचे कोणी.
मानवतावादी संघटना आम्ही याच उद्देशाने स्थापन केली होती की आपल्या संघटनेकडून किंवा आपल्याकडून काहीतरी समाजाकरता काही चांगलं करण्याचे प्रयत्न करणं. आता आमचा उद्देश तर उमेशदानी सांगितला, मनोहरदादांनी सांगितला, मुन्ना काकांनी ते सांगितलं, तेच आमचं एकच काम आहे. म्हणजे आम्ही सर्व संघटना मिळून, आम्ही आमच्या दोन चार लोक मिळून जर आपल्याकडून काहीतरी वेळ देणं होतं गावासाठी किंवा या इच्छा विद्यार्थ्यासाठी, इच्छा नागरिकासाठी, तर आम्ही ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करू राहिलो. एकच उद्देश असा आहे की इथला जो तरुण वर्ग आहे, इथला जो म्हणजे लहान मुलं यांना कसे सुसंस्कारित करता येईल, कशा प्रकारे यांच्यावर आमच्या प्र म्हणजे आम्ही घडलो, आमच्यानंतर आम आमची पिढी घडली, आता मुन्ना काकाकडून आम्ही शिकलो, आमच्याकडून कोणतरी आमचं अनुकरण केलं पाहिजे, अशा प्रकारचं काहीतरी आनंदीचं आणि खेळीमेळीचं वातावरण आपल्या गावामध्ये राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा एक हे उद्देश आहे आणि तेच आमच्या मानव संघटनेकडून साध्य करायचं आहे.
आजचा जो कार्यक्रम यांनी आयोजित केला हा कार्यक्रम खूपच स्तुतीपूर्ण कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये व्हायला पाहिजे. आजची जी आपण जी परिस्थिती पाहतोय, जे संस्कार लहान मुलांना व्हायला पाहिजे ते होत नाहीत. प्रत्यक्ष खरं बोलतोय मी, जिल्हा परिषद शाळेची आपण जर परिस्थिती पाहिली तर आजच्या शाळा आपल्या ओस पडत चालल्या आहे आणि कॉन्व्हेंटमध्ये गर्दी होऊन राहिली. त्याकरता नंबर लावावा लागतात, पैसे भरावे लागतात. आता एकच असं म्हणावं लागेल का फुकट भेटते म्हणून लोक शिकत नाही किंवा फुकटाची किंमत नाही लोकांना, असं होत चाललेलं आहे. त्यामुळे आता हा जो कार्यक्रम यांनी घेतला खूपच चांगला कार्यक्रम घेतला. असे कार्यक्रम यांनी करावे. प्रशासनामार्फत आम्हाला जे काही गावात करता येईल ते आम्ही करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.